आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट उपाध्यक्ष पृथ्वीराज निगडे यांच्या माध्यमातून बारामती लोकसभा निवडणूक उमेदवार सुनेत्राताई पवार यांच्या प्रचारार्थ घरोघरी जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट पक्षाच्या उमेदवार सुनेत्राताई पवार यांचं चिन्ह घड्याळ याचं माहितीपत्रक देऊन जास्तीत जास्त मतदारांनी शिक्का मारावा असे आवाहन पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपाध्यक्ष पृथ्वीराज निगडे यांनी केलं. यावेळी पृथ्वीराज निगडे, उपाध्यक्ष पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, सौ सुवर्णा महानवर सरपंच कर्नलवाडी, उपसरपंच नंदकुमार निगडे, बाळासाहेब निगडे, शरद विजय विकास सोसायटी विजय निगडे, शरद विजय विकास सोसायटी माजी चेअरमॅन शेखर निगडे, ओबीसी सेल अध्यक्ष किरण गदादे, विशाल भोसले, विठ्ठल निगडे, अध्यक्ष ज्योतिबा पाणीपुरवठा योजना कर्नलवाडी, तंटामुक्ती अध्यक्ष सुभाष भोसले, कर्नलवाडी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अध्यक्ष बापूराव भोसले, दिलीप भोसले, मोहन निगडे, रोहित भोसले आदी पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहत आहात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.